Latur property S J YouTube चॅनलमध्ये आपले मनापासून स्वागत करतो. लातूरमध्ये जुना औसा रोडपासून अगदी जवळ असलेले तिसऱ्या मजल्यावरती सुंदर असे two B H K flat विक्रीस आहे. लक्ष्मी कॉलनीमध्ये व लक्ष्मीनगरमध्ये सुंदर अशा लोकेशनमध्ये व जुना औसा रोडपासून अगदी जवळ असलेले हे two B H K flat विक्रीस आणलेलो आहोत. अगदी मार्केटपासून अगदी जवळ असलेले हे फ्लॅट विक्रीस आहे. जुना औसा रोडपासून दोन मिनिटाच्या अंतरावर. आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून आम्ही तुमच्यासाठी असे नवनवीन प्रॉपर्टी घेऊन येत आहोत. चला, आपण आता प्रॉपर्टीजवळ आलेलो आहोत. पाहू शकता, हे तिसऱ्या मजल्यावरील फुल फर्निचर असलेली ही प्रॉपर्टी आहे, विकायची आहे. आता आपण हॉलमध्ये आलेलो आहोत. फुल फर्निचर असलेले हे फ्लॅट विक्रीस आहे. सुंदर अशा लोकेशनमध्ये two B H K flat full furniture असलेले हे विक्रीस आहे, पाहू शकता. आता आपण हॉलमध्ये आलेलो आहोत. हॉलचा पूर्ण व्हिडिओ तुम्ही पाहू शकता. ह्याच हॉलचा अगदी बाजूला एक गॅलरी पण सोडलेली आहे व सुंदर असे लोकेशनमधील हे two B H K flat. लातूरमध्ये घर, जमीन, प्लॉट, रो हाऊस, बंगलो खरेदी विक्री करायची असेल तर आम्हाला संपर्क साधा. आम्ही तुमची प्रॉपर्टी खरेदी विक्री करून देतो. पाहू शकता, हे फुल फर्निचर असलेले हे two B H K flat आहे. मार्केटपासून अगदी जवळ व जुना औसा रोडपासून अगदी जवळ असलेले हे फ्लॅट आहे. हॉलच्या अगदी बाजूला एक गॅलरी पण सोडलेली बसून आहे, हे पाहू शकता. चला, आपण आतमध्ये जाऊया. आतमधील तुम्हाला आम्ही बेडरूम, किचन, हॉलचा पण व्हिडिओ दाखवण्यात आलेला आहे. त्या हॉलच्या अगदी बाजूला एक टॉयलेट बाथरूम पण बसवण्यात आलेला आहे. हा टॉयलेट बाथरूमचा पण व्हिडिओ तुम्ही पाहू शकता. आम्ही तुम्हाला पूर्ण प्रॉपर्टीची माहिती देतो व प्रॉपर्टीची अधिक माहितीसाठी आम्हाला संपर्क साधू शकता. आम्ही तुम्हाला प्रॉपर्टीची पूर्ण माहिती देतो. चला, आपण आता आतमध्ये बेडरूमकडे जाऊया. या बेडरूममधील फुल फर्निचर असलेले हे बेडरूम आहे. हे सुंदर व वास्तुशास्त्रानुसार बांधलेले हे पूर्ण two B H K flat आहे. पाहू शकता, फुल फर्निचर असलेले हे बेडरूम. ह्याच बेडरूमला एक गॅलरी पण सोडण्यात आलेली आहे. सुंदर असं हे two B H K flat विक्रीस आणलेलं आहोत. पाहू शकता, फुल फर्निचर असलेले हे फ्लॅट आहे. लातूरमध्ये जर कोणाला घ्यायचे असेल तर आम्हाला संपर्क साधा. आम्ही वरती नंबर दिलेला आहे, त्याच नंबरवरती कॉल करू शकता व प्रॉपर्टीची पूर्ण माहिती घेऊ शकता. जर कोणाला घ्यायचे असेल तरच कॉल करू शकता. ह्या बाजूला पण एक गॅलरी पण सोडण्यात आलेली आहे. गॅलरीचा पण व्हिडिओ तुम्ही पाहू शकता. बेडरूमच्या अगदी बाजूला एक गॅलरी पण आहे. चला, आपण आता सेकंड बेडरूममध्ये जाऊया. सेकंड बेडरूमचा पण तुम्हाला आम्ही व्हिडिओ दाखवण्यात आलेला आहे. ह्याच बेडरूमला एक अटॅच टॉयलेट बाथरूम पण बसवण्यात आलेला आहे.
टॉयलेटमधील गिझर पण बसवण्यात आलेले आहे. पाहू शकता, सुंदर असे हे to be H K flat विक्रीस आणलेलो आहोत व फुल फर्निचर असलेले हे to be H K flat विक्रीस आहे. आता आपण किचन रूममध्ये आलेलो आहोत. पाहू शकता, किचनला पण फुल फर्निचर असलेले हे किचन रूम पाहू शकता. वास्तुशास्त्रानुसार बांधलेले हे किचन रूम आहे. दिशा किचनची पूर्व दिशा आहे. हा वास्तुशास्त्रानुसार हे किचन रूम पाहू शकता. सुंदर असे हे किचन रूम आहे. हा फुल फर्निचर असलेले हे किचन रूम तुम्ही पण पाहू शकता. जर कोणाला पाहिजे व घ्यायचे असेल तर आम्हाला संपर्क साधा, आम्ही तुम्हाला प्रॉपर्टीची माहिती देतो. सुंदर असं हे बेड सेकंड बेडरूम. आपण आता फुल फर्निचर असलेले हे सेकंड बेडरूममध्ये आलेलो आहोत. हा सेकंड बेडरूमचा पण तुम्ही व्हिडिओ पाहू शकता. सुंदर असं हे सेकंड बेडरूम आहे. ह्या सेकंड बेडरूमला पण गॅलरी बसवण्यात आलेली आहे. हा सेकंड बेडरूमचा व्हिडिओ तुम्ही पाहू शकता. सुंदर असे हे लोकेशनमधील व अगदी जवळ असलेले, पूर्ण मार्केटपासून अगदी जवळ असलेले हे to be H K flat विक्रीस आणलेलो आहोत. पाहू शकता, ट्युशन एरिया, कॉलेज, घर, मार्केटपासून अगदी जवळ असलेले हे to be H K flat विक्रीस आणलेलो आहोत. फुल फर्निचर असलेले हे to be H K flat जर कोणाला घ्यायचे असेल तर आम्हाला संपर्क साधू शकता. याच बेडरूममधील अटॅच टॉयलेट बाथरूम पण बसवण्यात आलेला आहे. ह्या बाजूला एक गॅलरीचा पण व्हिडिओ बसवण्यात आलेला आहे.